मराठीतील बाराखडी, चौदाखडी, इंग्रजीतील ए बी सी डी, त्याप्रमाणे जर्मन भाषेत उच्चारामध्ये फरक असणारी ही आ बे से डे. ए बी सी डी प्रमाणेच साम्य असणारी ही जर्मनीचे उच्चार फरक असणारी आ बे से डे. A B C D E F G, A B C D E F G, H I J K L M N O P, H I J K L M N O P, Q R S T U V W, Q R S T U V W, X Y Epsilon Z A U U स. बीटाप्रमाणे दिसणारं शेवटचं अक्षर चा उच्चार स. याच्यामध्ये फरक असणारे काही आहेत. ए बी सी डी ईचं ए, एफ जीचं होत आहे गे, एच हा ए आ ई, जेचं जे ऐवजी होत आहे याट, केचं क आणि खच्या मध्ये खा, एल एम एन ओ पीचं आहे पे, खू क्यूचं खू, आरचं एर एर, एस टी उ फाव फॉक्स वॉगन, फी म्हणण्याऐवजी फाव, डब्ल्यूचं होत आहे वे, एक्स.